नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे बावीस आठ दोन हजार चोवीस वार गुरुवार एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेला. निमित्त आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माननीय पैलवान अजय भाऊ सोनवणे त्यांच्या मित्र परिवारानं एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानासाठी इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, दमदार आमदार माननीय श्री दत्तामामा भरणे यांनी फार मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे या कुस्ती मैदानासाठी आणि दत्तात्रय मामा भरणे आमदार साहेब स्वतः या मैदानाला हजर राहणार आहे. त्याचबरोबर एक युवा नेतृत्व, युवकांचा आशास्थान माननीय जयदादा पवार यांचंही मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि जयदादा पवार सुद्धा या मैदानाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर बिरजू भैया मांढरे, एक कुस्तीवरती अलोट प्रेम करणारं व्यक्तिमत्व, बारामती नगरीचे माजी उपनगराध्यक्ष मान्य श्री बिरजू भैया मांढरे यांनी सुद्धा या मैदानाला फार मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि प्रत्येक मैदानाला ते सहकार्य करत असतात प्रत्येक खेळाडूला. असं एक व्यक्तिमत्व बिरजूभैया मांढरे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. अनेकांनी या मैदानाला आर्थिक मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि तब्बल पंधरा वर्षानंतर ना भवानीनगरच्या कुस्ती आखाड्यात शड्डू घुमणार आहे. पंधरा वर्षांनी मैदान होत आहे, त्यामुळे सगळ्यांनी या बावीस आठ दोन हजार चोवीस गुरुवारी दुपारी दोन वाजता बारा ते दोन वाजेपर्यंत शंभर रुपये इनामापासून एक हजार रुपये इनामापर्यंत कुस्त्या जोडल्या जाणार आहेत, याची नोंद घ्या. बरोबर दोन वाजता मैदान चालू होणार आहे. बघूया कुस्ती कोणाची कोणाबरोबर घेतलेली. एक नंबरसाठी लढणार आहे माऊली कोकाटे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, विरुद्ध माऊली जमदाडे, गंगावेस तालीम कोल्हापूर. अशी कुस्ती एक नंबरला घेतलेली. तर दोन नंबरसाठी कुस्ती घेतलेली मुंबई महापौर केसरी भारत मदने, वागतगावचा पैलवान, अनेक किताबाचा मानकरी, बारामती कुस्ती केंद्र, विरुद्ध संतोष दोरवड, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान श्रीमंत भोसले, इचलकरंजीचा पैलवान, लढाऊ पैलवान आहे. धाराशिवच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये फार चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत श्रीमंत भोसलेनं आणि टक्कर आहे पैलवान मनीष रायते बरोबर. संसरचा पैलवान आहे, भवानीनगर तालमी सरावाला होता, आज आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे येथे सराव करतो. त्यानंतर कुस्ती घेतलेली शिवाजी टकले, अतिशय चांगला पैलवान आहे, लढाऊ आहे तो सुद्धा, सोमेश्वरला सरावाला आहे आणि टक्कर आहे पैलवान अक्षय चव्हाण मुरवा अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, आपण बघूया. त्याचबरोबर या मैदानाला या मैदानामध्ये विशेष सत्कार मूर्ती राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते उत्कर्ष भैया काळे हे उपस्थित राहणार आहेत, त्यांनी सहकार्य केलेलं. त्याचबरोबर पैलवान शुभम थोरात एक इंटरनॅशनल पैलवान आहे, तो सुद्धा लढाऊ पैलवान शुभम थोरात हा देखील या मैदानाला उपस्थित राहणार आहे, त्यांचाही सन्मान होणार आहे. त्याचबरोबर आपण सर्वजण आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पाहत आहोत. अनेक जणांचे कमेंट्स आलेले आहेत, फोन आलेले आहेत, भेटल्यानंतर सांगतायत की आबा सूळची नितीन खुर्ची कुस्ती लवकरात लवकर टाका. अनेकांच्या चंद्रहार पाटील असतील, अतुल पाटील असतील, राहुलनाना आवारे असतील, त्याचबरोबर चंद्रकांत सूळ, तात्या पडवळ, असलम काझी यासारखे अनेक पैलवान, रवींद्र पाटील बानगेकर, गुंडा पाटील यासारख्या अनेकांच्या कुस्त्या टाका असे मेसेज येत आहेत, फोन येत आहेत. निश्चित एक व्हिडिओ तुम्हाला आता पाहायला मिळेल. या व्हिडिओमध्येच एक छोटीशी झलक, कुणाची कुस्ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बारामती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती ही कुस्ती झालेली आहे. कोणाची कुस्ती कोणाबरोबर झालेली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि लवकरच तुम्हाला पैलवान आबा सूळ विरुद्ध नितीन खुर्द ही कुस्ती लवकरात लवकर पाहायला मिळेल एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि असा हा.